सतनमो आदेश गुरुजी को आदेश. आज एका फार महत्वाच्या विषयांवर आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना धर्मनाथ बीजेच्या अनंतोत्तम शुभकामना. आजचा विषय जो आहे तो साधू आणि संत या बाबतीत आपण बोलणार आहोत. तर मी तुम्हाला इथे आवश्यक सांगू इच्छितो की नोंद घेऊन घ्या. साधू हा स्वभाव आहे, साधू हे नेचर आहे आणि संत म्हणजे जेव्हा हा साधू लोकांमध्ये निघतो, जेव्हा हा साधू जनमानसामध्ये प्रवेश करतो, लोकसंस्थेमध्ये जातो, तेव्हा लोकांनी जनमानसानी अत्यंत आदराने त्याला दिलेली एक पूज्य उपाधी म्हणजे संत. एक लक्षात ठेवा, संत हा सदैव साधू असतो. साधू हा स्वभाव आहे, तो नेचर आहे. त्यामुळे ज्यांनी सहाही आदू जिंकले तो साधू. मला तरी असं वाटतं की रामचरित मानस महाकवी गोस्वामी तुलसीदासजी महाराज बालकांडामध्ये लिहितात की साधू समाजाचं वर्णन करताना ते लिहितात, साधू हा शब्द रामचरित मानसामध्ये अनेक उत्तम वेळ आलेला आहे. ते एका ठिकाणी म्हणतात, जो सही दुःख पर छिद्र दुरावा. आता पुष्कळशा लोकांना हे काही माहिती नसतं, त्यामुळे ते साधू आणि संत याच्यामध्ये फरक करतात, परंतु त्यांना एक लक्षात येत नाही. गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी या साधूला काय म्हटलं असेल, तर या साधूला गोस्वामी तुलसीदास, महाकवी गोस्वामी तुलसीदासजी महाराज कापसाचं उदाहरण देतात की दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये आलेलं दुःख म्हणजे छिद्र हे स्वतः कापूस बनून, दोरा बनून दूर करतात. जो सही दुःख पर छिद्र दुरावा. त्याही नंतर त्याच बालकांडामध्ये दोहा 11 नंतर ते म्हणतात, साधू समाज प्रयाग. हा जो साधू समाज आहे ना, हाच खरं प्रयाग तीर्थ आहे बरं का. आणि म्हणून जेव्हा साधू आणि संत या दोन्ही शब्दांमध्ये आपण फरक करायला लागतो, तेव्हा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की संत ही जनमानसामध्ये पूजनीय उपाधी लोकांद्वारे दिल्या जाते, परंतु संतत्व येण्या अगोदर किंवा लोकांकडून संत ही उपाधी आपल्याला लागण्या अगोदर आपला स्वभाव हा साधुत्वाचा असावा लागतो. आता काही एक गोष्टी अशा पण आहेत ज्या मी अधिकाराने सांगू इच्छितो की साधू आणि असाधू अशा दोनही लोकांना धन्यवाद देण्याचं काम गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी रामचरित मानसामध्ये केलेलं आहे. त्यामुळे साधू वृत्ती आणि असाधू वृत्ती या दोनही वृत्ती या जगात अधिष्ठित असतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की साधूंना आपण नावं ठेवावे आणि संतांचं कौतुक करावं, तर आपण एक गफलत करतो आहे.
की जो कोणी संत असतो तो लोकांमध्ये आल्यावर, आपल्या गिरिकंदरातून साधनेतून बाहेर आल्यानंतर लोकांद्वारे संत म्हणून म्हणवल्या जातो.
In 200 meters, turn right.
तो वृत्तीनी, तो स्वभावानी, बाय नेचर साधू असला पाहिजे. साधू म्हणजे काय, तर लघु सिद्धांत कौमुदीमध्ये साधूची व्याख्या केली आहे लघु सिद्धांत कौमुदीमध्ये की दुसऱ्याचं हित, दुसऱ्याचं भलं करण्यासाठी ज्याचा जन्म झालेला आहे किंवा ज्याला दुसऱ्याचं हित करण्यात आनंद मिळतो, साधयते हितम इति साधू असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे साधू शब्दाच्या बाबतीत काहीतरी विचित्र घृणास्पद बोलण्याऐवजी आपण त्याचा अर्थ जाणून घ्यावा. साधू हा स्वभाव आहे. प्रत्येक संत, मग ते आमचे ज्ञानोबाराय महाराज असतील, मग ते आमचे जगद्गुरु तुकोबाराय Maharaj असतील, हे स्वभावाने साधू असतात, हे त्यागी असतात, बैरागी असतात.
Now, turn right.
आणि जेव्हा ते उपदेशासाठी स्वतःच्या जीवनातून उपकार करतात, म्हणजे जे दुसऱ्यावर उपकार करण्यासाठी स्वतःचं शरीर खपवतात, त्यांना या स्वभावाला, त्यांच्या या स्वभावालाच आपण साधुत्व म्हणतो. लक्षात घ्या. त्यामुळे साधू हाच संत बनू शकतो. आणि या जगात ज्याप्रमाणे एक चांगला आहे, दुसरा वाईट आहे, एक हुशार आहे, एक मूर्ख आहे, त्याचप्रमाणे मिक्सिंग सगळीकडेच आहे. परंतु पुनश्च एकदा संधी साधू या शब्दाचा सुद्धा अर्थ तुम्हाला देऊन देतो. म्हणून नरदेह म्हणजे मनुष्यदेह मिळाल्यानंतर तो मनुष्यदेह कशासाठी प्राप्त झालेला आहे हे धर्माकडून शिकावं. धर्म ज्यांचा विषय नाही ना, त्यांनी या विषयात जास्त काही बोलू नये असं मला वाटतं. नरदेहाचं कारण जे आहे ते तुम्ही स्वतःला या 84 लक्ष योनीतून मुक्त करून घेण्याचं आहे, मोक्ष प्राप्त करून घेण्याचं आहे. आणि ही उत्तम संधी तुम्हाला नरदेह मिळाल्यानंतरच प्राप्त होते. आणि जो ही संधी साधतो, साधनेच्या माध्यमातून, गुरुकृपेच्या माध्यमातून, परंपरेच्या माध्यमातून, तोच साधू आहे. त्यामुळे संधी साधू आपण हा जो शब्द अतिशय उपहासानी, फार घाण अर्थाने प्रकट करतो, तरी मला असं वाटतं की मराठीचं व्याकरण हे आपण जर समजा अभ्यासून पाहिलं तर संधी साधू हा काही उपहासात्मक, जोक करण्यालायक, विनोद करण्यालायक शब्द नाही.
In 500 meters, keep right.
हा अत्यंत महत्वाचा आणि पूजनीय शब्द आहे. हो, नरदेह मिळाल्यानंतर या नरदेहाच्याच माध्यमातून या 84 लक्ष योनीतून मुक्त होण्यासाठी जो प्रयत्नरत होतो, संधीला उत्तमतेने साधून घेतो, तोच संधी साधू साधू असतो. आणि जेवढे काही संत आहेत ते सगळे साधू आहेत, कारण साधू ही उपाधी नाही, साधू हा स्वभाव आहे.
In 200 meters, keep right.
म्हणून रामचरित मानस वाचा, अगदी जगद्गुरु तुकोबाराय महाराजांची तुकाराम गाथा वाचा, नामदेवराय महाराजांची नामदेवराय महाराजांची गाथा वाचा, तुम्हाला साधू या शब्दाचा अर्थ कळेल. विनाकारण साधू आणि संतांमध्ये फरक करत बसू नका की संतांकडे जा, साधूंकडे जाऊ नका. उलट स्वतःच्या आयुष्याचा, त्या चैतन्याचा खरा अर्थ साधून घेण्यासाठी, साधनेच्या मार्गावर लागण्यासाठी, गुरुकृपेसाठी साधूंकडे जा, ते तुम्हाला साधून देतील बरं का, लक्षात घ्या.
Now, right.
त्यामुळे मी असं म्हणेल की ज्यांनी सहा आदू जिंकले तो साधू.
Route recalculating.
नवे नवे मी तर म्हणेल जो सहाही आदूंवर, सहाही विकारांवर राज्य करतो, जो त्यांना दाबून ठेवतो तो साधू. आणि लक्षात ठेवा, साधू समाज प्रयाग या साधूंच्या उपकारापायीच आपल्याला संत मिळालेत. कारण हे साधू गिरिकंदरामध्ये बसले राहिले असते तर आपल्याला उपदेश मिळाला नसता, ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली नसती, जगद्गुरूंनी गाथा लिहिली नसती, तर हे साधू आम्हाला कधी माहीत पडले नसते.
Route recalculating. Please make a U-turn if possible and then keep left.
यांनी आम्हाला उपदेश दिला, यांनी स्वतःचं शरीर आमच्यासाठी झिजवलं, म्हणून आम्ही यांना संतत्व बहाल केलं.
Route recalculating. Curve ahead.
त्यांना संत म्हणायची पण त्यांना गरज नव्हती, कारण ते त्यागाच्या पराकाष्ठेवर आहे.
In 500 meters, keep left.
त्यांना तुम्ही संत म्हणा, असंत म्हणा, त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. ही आपण दिलेली पूजनीय उपाधी असते संत म्हणून, ते मूळतः साधूच आहेत.
Route recalculating.
त्याच्यासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य झिजवलं, तुमच्या आणि आमच्यावर उपकार करण्यासाठी त्यांचा अवतार झालेला आहे.
About 2.7 kilometer, keep straight on this road.
त्यामुळे साधू आणि संत या दोन्ही शब्दांमध्ये अंतर करताना हे लक्षात ठेवा, प्रत्येक संत हा स्वभावानी, शरीराने ज्याप्रमाणे तो माणूस असतो तसंच तो स्वभावाने साधू असावा लागतो. तेव्हाच कुठे त्याला जनमानस, लोकसंस्था, लोक आपण संत म्हणतो बरं का. म्हणूनच आपण त्या संताच्या वैराग्याच्या, त्यागाच्या, ज्ञानाच्या व्याख्या करू शकतो, कारण तो स्वभावतः by nature, by self, by soul साधू असतो. त्यामुळे साधू हा शब्द कमी आहे आणि संत हा शब्द मोठा आहे. नवे नवे हे एक लक्षात ठेवा की साधू हा स्वभाव आहे आणि संत ही त्या साधूला लोकांमध्ये, समाजामध्ये, जनमानसामध्ये, पब्लिकमध्ये निघाल्यावर पब्लिकद्वारा, लोकांद्वारा, तुम्हा आम्हाला द्वारा दिलेली एक पूज्य अशी उपाधी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे साधू समाज प्रयाग, साधू या शब्दाला सुद्धा अनन्य महत्व आहे. आणि विशेष करून नाथ संप्रदायामध्ये जेव्हाही कधी पूजनीय व्यक्तींचा उल्लेख होतो तेव्हा साधू समाज म्हणूनच होतो. शब्दांचा अर्थ कळून आपण बोलावं, विनाकारण प्रमाणाव्यतिरिक्त आणि अभ्यासाव्यतिरिक्त जर बोलाल काही लोकांमध्ये चालून जाईल, विद्वान आणि ज्ञानी लोकांमध्ये नाही चालणार, लक्षात ठेवा. असो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना धर्मनाथ बीजेच्या अनंतोत्तम शुभकामना. यानंतर साधू आणि संतांमध्ये फरक करू नका बरं का, दोघांच्या समोर नतमस्तक व्हा. आणि नाथजी गुरुजी भली करे, सिद्ध सद्गुरू नाथजी महाराज, गोरखनाथजी महाराज भली करे. शांतीनाथ विजयते राम. आदेश.